मी सौ अलका सुभाषराव आराध्ये, अंबाजोगाई, वय 69 वर्ष. मी अनुराधाताईंच्या मनाचे श्लोक या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. अनुराधाताईंनी ही आध्यात्मिक सेवेची संधी सर्वांना उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद. 16 क्रमांकाचा श्लोक मी निवडलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ, मरेक त्याचा तुझा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे, पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी या श्लोकामध्ये जनांना, लोकांना कटू सत्य जाणवून दिलेलं आहे. त्रिकालाबाधित सत्य आहे हे, की जो आला तो एक दिवस जाणारच. आज तो गेलाय, उद्या आपण जाणार आहे. जो गेलाय त्याच्यामागे आपलं त्याच मार्गावरून एक एक पाऊल पुढं पडत आहे. पण आपल्याला याची जाणीव नसते. जन्माबरोबरच आपल्याबरोबर मृत्यूही सावलीसारखाच असतो. तो सतत आपल्याबरोबर असतो. फक्त तो कधी येणार आहे हे आपल्याला समजत नाही. आणि ते समजत नसल्यामुळंच आपण जसं काही अमरच आहोत असं आपलं वागणं चाललेलं असतं. मी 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 केलं, मी अहंकार हा सतत आपण बाळगत आपला प्रपंचातलं कार्य आपलं सुरूच असतं. रोज आपण मृत्यूच्या बातम्या ऐकतो, कधी अपरिचित, कधी जवळच्या व्यक्तीच्या, कधी स्नेहांच्या. जेवढं जास्त जिव्हाळ्याचं नातं तेवढा शोक जास्त होतो आपल्याला आणि आपण त्या दुःखसागरात बुडून जातो. मग त्यावेळेस वाटतं की खरंच जीवन हे क्षणभंगूर आहे, मग कशासाठी एवढं आपण आटापिटा करतो? पाण्याचा बुडबुडा आहे, त्याचं बोलवणं आलं की एक क्षण पण लागत नाही. येताना रिकाम्या हाताने जायचे यायचे, जाताना पण रिकाम्या हातानंच जायचे, मग कशासाठी हा खटाटोप? पण प्रपंच आहे आणि मोह आहे. मोह हा आपल्याला सुटतच नाही. थोडे दुःखाचे दिवस सरले की आपण परत आपलं मार्गक्रमण सुरू करतो. हे पाहिजे, ते पाहिजे, त्याच्यासाठी पैसा मिळवायचा आहे. मग तो कोणत्या मार्गाने मिळवणार आहे हे आपण ठरवत नाही. फक्त ते घेण्यासाठी आपल्याला पैसा पाहिजे. मग तो वाम मार्गाने मिळवला जातो आणि त्याची फळं परत आपल्यालाच भोगावी लागतात. तर आपण जर आपल्या इच्छा आकांक्षा कमी केल्या तर बरं होईल असं समर्थांना वाटतं. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. पण तसं होत नाही. 24 तासातनं तरी 24 मिनिटे हरिचरणी लीन व्हावं. जे तो जे देतोय, जे जे मजसाठी उचित ते तू देशील खचित, हे मात्र मी नक्की जाणीत, नाही तक्रार राघवा. अशी आपली वृत्ती असली पाहिजे. आणि आपण प्रपंचातनं थोडंसं मन काढून घेतलं पाहिजे. कर्तव्य करायचं पण ते चांगल्या मार्गाने ठराविक वयापर्यंत करायचं आणि त्याच्यानंतर हरिचरणी लीन व्हायचं, हरिभजनात मग्न व्हायचं, हे आपण ठरवलं पाहिजे. तरच आपलं जीवन सुखकर होईल. आणि इच्छा ह्या कधीच संपत नसतात. त्याच्यामुळे मला वाटतं की परमार्थाला लागलं पाहिजे, त्याचं सतत नामस्मरण केलं पाहिजे, त्याला सतत आठवलं पाहिजे. अध्यात्मानं मानसिक शक्ती वाढते, संघर्ष करण्याची शक्ती येते, संकटाला तोंड देण्याची शक्ती येते, वाईट विचार मनात येत नाही. त्याच्यामुळे आपण अध्यात्माची कास धरायलाच पाहिजे. आणि समर्थांना हेच अपेक्षित आहे की सतत तुम्ही मृत्यूचं स्मरण ठेवा. केव्हा तरी आपण या जगातनं जाणार आहोत, आहेत तोपर्यंत चांगलं वागायचं, असंच त्यांना अपेक्षित आहे असं मला वाटतं. मला समजलेला अर्थ मी या थोडक्या शब्दात आपल्यासमोर मांडत आहे. जय जय रघुवीर समर्थ.